माननीय श्री देवेंद्र जी फडणवीस एवं माननीय श्री अजीत दादा पवार। आदर का प्रतीक ये शॉल पैठनी, जो कि महाराष्ट्र का महावस्त्र है, उसका ये फेटा और ये मराठी फेटा ना कि महाराष्ट्र में बल्कि देश विदेश में अपनी पहचान बना चुका है। प्रेमाचं प्रतीक या फुलांचा स्वीकार झालेला आहे। और अब ठाणे के श्री कोपनेश्वर मंदिर के शिवलिंग की प्रतिकृति, स्वागत सम्मान की अगली कड़ी, शुभ पवित्र मंगलमय शिवलिंग। और अब टेंभी नाका ठाणे में स्वर्गीय श्री आनंद दीघे साहब ने नवरात्रि के पावन पर्व में जो माता दुर्गेश्वरी की स्थापना की थी, उसकी ये प्रतिमा है। नवरात्रि के पावन पर्व में माता दुर्गेश्वरी की ये प्रतिमा। धन्यवाद। और अब महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री माननीय श्री अजीत दादा पवार जी से मैं स्वागत संबोधन हेतु अनुरोध करती हूँ।
भारत देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, महामहिम राज्यपाल महोदय, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील उपस्थित असणारे सर्व मंत्रीगण, उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, आज मोदी साहेबांच्या स्वागताला उपस्थित असणारे सर्व ठाणेकर, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठाण्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज पंतप्रधानांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचा प्रकल्पाचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे आणि भूमिपूजन पण होत आहे. यात प्रामुख्याने अनेक वर्ष माझ्या ठाणेकरांचं स्वप्न होतं की एकात्मिक इंटिग्रेटेड बाह्य मेट्रो रेल्वे प्रकल्प इथं व्हावा. नैना क्षेत्रातील प्रकल्पामध्ये देखील टी पी एस टू आणि ते टी पी एस सेवनमधील एकात्मिक पायाभूत सुविधांच्या विकास कामाची पायाभरणी व्हावी. उन्नत पूर्व मुक्त मार्ग विस्तार, छेडानगर घाटको घाटकोपर ते आनंदनगर ठाणे आणि ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालय इमारतीचा पायाभरणी, हे सगळे कार्यक्रम आज आपल्या इथं होत आहेत. मी सुरुवातीलाच या परिसरामध्ये आदरणीय पंतप्रधान साहेब आले, त्यांचं तमाम ठाणेकरांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या दृष्टीनं मी त्याचा उल्लेख मगाशी वाशिमच्या परिसरामध्ये केला. पंतप्रधानांनी तिसऱ्यांदा देशाची सूत्र हातामध्ये घेतल्यानंतर पहिल्या शंभर दिवसामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय तुमच्या माझ्या महाराष्ट्राकरता घेतले, देशाकरता तर घेतलेच घेतले. त्याच्यामध्ये वाढवणचं बंदर असेल जवळपास पाऊण लाख कोटी रुपयांचं. त्याचबरोबर बरेच वर्ष आपल्या सगळ्यांची इच्छा होती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही प्रत्येक मराठी माणसाची आणि मराठी प्रेमींची इच्छा होती आणि ही मागणी या दिवसाची प्रत्येक माणूस आतुरतेने वाट पाहत होता. ती मागणी अभिजात भाषेचा दर्जा देण्याची देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ती काल पूर्ण केली आणि त्याचा मनस्वी आनंद आणि अभिमान तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला, मराठी भाषिकांना आहे. महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद निर्णय घेतल्याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचं मनापासून स्वागत करतो. गेल्या दहा वर्षापासून देशाचा विकासाचा ध्यास घेतलेले आदरणीय मोदी साहेबांचे अहोरात्र देशाची आणि देशवासियांची सेवा ते करतायत. सलग तिसऱ्यांदा देशाचं नेतृत्व करून करण्याचा बहुमान हा आदरणीय मोदी साहेबांना मिळाला आहे. त्यांच्या तिसऱ्या इनिंगची दमदार सुरुवात देखील या निमित्तानं झालेली आहे आणि नुकतेच अठरा सप्टेंबरला त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारला शंभर दिवस पूर्ण झालेले आहेत. या शंभर दिवसात देखील आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने विकासाची